कथेचं नाव आहे काळविहीर, भाग पहिला. लेखक आहेत अमित राऊत. गौरीला नवीन ऑफिसमध्ये रुजू होऊन 2 महिने झाले होते. तिचे काम पाहून महिन्याभरात तिला प्रमोशन मिळाले. सदैव हसतमुख चेहरा आणि दिसायला सुंदर असल्याने अल्पावधीतच ती सर्वांची आवडती बनली. घरी तिचे आई-वडील आणि लहान भाऊ एवढेजण होते. पण काही दिवसापासून ती बेचैन होती. नेहमीप्रमाणे आज ती ऑफिसमध्ये आली तर तिची नजर कोणाला तरी शोधत होती. ज्याला शोधत होती तो आला आणि त्याला पाहून तिने मान खाली घातली. तो पुढे गेल्यावर लगेच वर घेऊन त्याला पाहू लागली. तो तिच्याच ऑफिसमध्ये काम करणारा तिचा सिनियर होता. नुकताच गावातून शहरात आलेला. त्याचं नाव आतिश होतं. व्यायाम करून कमवलेले शरीर, अतिशय देखणा, उंचापुरा आणि मनमिळाऊ स्वभाव. समोरच्याला सहजच आपलंसं करणारं त्याचं बोलणं होतं. चेहरा सदैव हसतमुख असायचा. कधीतरी तो तासनतास फोनवर बोलत असायचा. त्याने जेव्हा पहिल्यांदा गौरीला पाहिले तेव्हा तो तिला पाहतच राहिला. दोघांची केबिन समोरासमोर होती. तिचा सिनियर असल्याने कामानिमित्त एकमेकांशी बोलावे लागत होते. हळूहळू दोघांची मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात, मग एकत्र फिरणे, सिनेमाला जाणे असे प्रकार होऊ लागले. त्याच्या घरी तो एकटा होता. त्याची आई आणि लहान भाऊ गावी राहत होते. तो रोज आईशी फोनवर बोलायचा. आईवर त्याचे खूप प्रेम होते. लवकरच तो तिला आणि त्याच्या भावाला शहरात घेऊन येणार होता. त्याला लहान मुलं खूप आवडायची. तो नेहमी ऑफिसमधील महिलांच्या मुलांसाठी असलेल्या पाळणाघरात कॅडबरी घेऊन जायचा. त्याने गौरीला लग्नाबद्दल विचारल्यावर तिनेही होकार दिला. तिने त्याच्याबद्दल घरी आईवडिलांना सांगितले. त्यांनाही त्याच्या स्वभावामुळे तो आवडला. त्याचे गौरीच्या घरी येणे जाणे वाढले. तिचे शेजारही त्याचे चांगलेच ओळखीचे झाले. लवकरच एका शुभमुहूर्तावर लग्न करण्याचे ठरले. सगळे व्यवस्थित चालले होते. एक दिवस अचानक ऑफिसच्या पाळणाघरातून मानेबाईंचा लहान मुलगा गायब झाला. त्याचा खूप शोध घेतला पण सापडला नाही. सगळे ऑफिसमधील कर्मचारी त्याला शोधू लागले. पोलीस सर्वांची कसून चौकशी करत होते. मानेबाईंची तर अवस्था रडून रडून वाईट झाली होती. यामुळे आतिश खूप टेन्शनमध्ये आला. तो कोणाशी जास्त बोलेनासा झाला आणि तसाही तो खूप हळवा होता. गौरीला हे माहीत होतं. तो पोलिसांना सर्व प्रकारची मदत करत होता, पण महिना झाला तरी तो मुलगा सापडला नाही. आतिश घरी जाऊन मानेबाईंना धीरही देत होता आणि अशात गौरी राहत असलेल्या शेजारच्या घरातून एक लहान मुलगा गायब झाला. हा अपहरणाचा प्रकार नव्हता. जर अपहरण असते तर खंडणीसाठी फोन आला असता, पण तसे काही घडले नाही. हा काहीतरी वेगळाच प्रकार होता. पोलीस यंत्रणा तपास करत होती, पण त्यांच्या हाती काही सुगावा लागत नव्हता.
एक दिवस आतिश गौरीच्या घरी तिच्या लहान भावासोबत खेळत होता. गौरी आणि तिची आई स्वयंपाक करीत होती. तेवढ्यात एक कुबट वास घरात पसरला आणि जोरात रडण्याचा आवाज आला. तिचा भाऊ रडत रडत किचनमध्ये आला आणि आईच्या मागे लपला. अरे किती भीतोस, त्याच्या मागे येत आतिश म्हणाला. गौरी म्हणाली, काय झालं? आतिश म्हणाला, काही नाही, सहजच एक भूताची गोष्ट सांगितली आणि तो घाबरला. यावर दोघीही हसू लागल्या, पण तिचा भाऊ त्याच्या जवळ जात नव्हता. दोघींनी स्वयंपाक करून त्याला जेवायला वाढले. जेवण करताना त्याने आईचा फोन आला. जेवण करता करताच तो आईशी बोलू लागला. जेवण झाल्यावर तो हात धुवायला बाथरूममध्ये गेला. गौरीने सहज त्याचा मोबाईल घेतला तर ती हादरलीच, कारण त्यात सिम कार्डच नव्हते. सिम कार्ड नाही तर हा कोणाशी बोलत होता? आतिश बाहेर आला आणि तिने मोबाईल साईडला ठेवला. तो जाऊ लागला. त्याला सोडायला गौरी त्याच्या बाईकपर्यंत गेली. तिथे एक लहान मुलगा खेळत होता. त्याचे आईवडील साईडलाच तिथे बसले होते. किती गोड मुलगा आहे, असे म्हणत तो त्या मुलाजवळ गेला, कारण त्याला लहान मुलं खूप आवडायची. त्याने त्याला उचलले तसे ते मूल जोरात रडू लागले. त्याचे आईवडील पळत आले. त्याला आतिशकडून घेतलं व मूल काही रडायचं थांबत नव्हतं. गौरी हे सगळं बघत होती. त्यानंतर तो बाईकजवळ आला. किती छान हसत होता ना तो मुलगा. मला अशी मुलं नाही आवडत, आतिश म्हणाला. नाही आवडत म्हणजे? तिने त्याला विचारले. हो, नाही आवडत. तो मानेबाईंचा, तो तुमच्या शेजारचा मुलगा आणि तुझा भाऊ, किती हसतात ही मुलं, शी, असं आतिश म्हणाला. हे बोलत असताना तो थोडा अडखळत होता. त्याच्या चेहऱ्यांवरचे हावभाव बदलत होते. डोळे लाल झाले. तो नेहमीसारखा वाटत नव्हता. गौरी घाबरली. बाईकला किक मारून तो निघून गेला. गौरी पळतच घरात आली. अजूनही तो कुबट वास येतच होता. गौरी तिच्या भावाजवळ गेली आणि तिने त्याला विचारले, तू का रडत होतास? गौरीने तिच्या भावाला विचारले. आतिश काकाने ना त्याच्या आईचा आणि भावाचा फोटो दाखवला. तिचा भाऊ तिला थोडे घाबरत घाबरत सांगायला लागला. मग? तिने विचारलं. मग काय झालं? ते जिथे उभे होते ना त्या भिंतीवरच त्यांचा हार घातलेला फोटो होता. ते खूप काळे होते. त्यांना डोळे नव्हते. दोघे मला बोलवत होते. मला मला त्याच्या आईचा आणि भावाचा ना, तो अडखळत अडखळत रडत रडत म्हणत होता. त्याची आई आणि भावाचं काय? गौरीने विचारलं.
त्याच्या आई आणि भावाचा हात मोबाईलच्या बाहेर आला. त्यांनी मला पकडले आणि माझ्या हाताला चटका बसला. मला घेऊन जाणार आता ते, तो रडत रडत म्हणत होता. तो रडू लागला आणि त्याने हात दाखवला. त्याच्या हातावर खरंच काळे चट्टे होते. तो बसलेल्या ठिकाणी काहीतरी काळसर पडले होते. शी, नीट पाहिल्यावर समजले की ते कुजलेले मांस होते. बाप रे, आई या जगात नाही तर हा कोणाशी बोलतो? गायब झालेल्या मानेबाईंचा आणि शेजारच्या लहान मुलाला हा वारंवार भेटायचा. तिला आठवले, त्याच्या मोबाईलमध्ये सिम कार्ड पण नव्हते. मानेबाईंचा आणि शेजारचा मुलगा गायब होण्यामध्ये याचाच तर हात नसेल? तिच्या लहान भावाच्या हातावरचे काळे चट्टे, फरशीवर पडलेले कुजलेले मांस काहीतरी अमानवी प्रकाराची जाणीव करून देत होते. तसे काही असेल तर त्याच्याशी लग्न करण्याचा विचार सोडून द्यायला हवा. अगोदर त्या मुलांच्या गायब होण्यामागे याचा काही संबंध आहे का हे शोधायला पाहिजे. गौरीला आतिशचे घर माहीत नव्हते. तिने त्याला घराबद्दल कधी काही विचारलेही नव्हते. गौरीने तिचा चुलत भाऊ विकासला फोन केला. त्याला सगळी घटना सांगितली. विकासने तिला धीर दिला आणि दुसऱ्या दिवशी ती ऑफिसला गेली. आतिश नेहमीप्रमाणे आला. गौरी त्याच्यावर लक्ष ठेवून होती. तो मोबाईलवर बोलत होता बराच वेळ. त्याने इशाऱ्यानेच तिला आत बोलवले. तशी ती आत गेली. आईचा फोन होता, बस मी आलोच, असं म्हणत तो बाहेर गेला. तिने त्याचा मोबाईल पाहिला तर तो बंद होता. क्षणभर ती घाबरली. तिच्या घशाला कोरड पडली. केबिनबाहेर गेल्यावर पाण्याचा अख्खा ग्लास घशाखाली तिने उतरवला. तिने विकासला फोन लावला. तो ऑफिसबाहेरच होता. आज ती आतिशला न सांगताच नेहमीपेक्षा लवकर घरी निघाली. आता तिला आतिशची भीती वाटत होती. तो नक्की कोण आहे हे तिला जाणून घ्यायचे होते. विकास बाहेर बाईकसमोर उभा होता. तो तिच्याजवळ आला. तू घरी जा, मी त्याच्या मागे जातो. त्याचा फोटो तेवढा दाखव मला. तिने आतिशचा फोटो दाखवला. ती घरी जायला निघाली. इकडे ऑफिस सुटल्यावर आतिश बाहेर आला. बोटाने चावी फिरवीत गाडीत जाऊन बसला. विकास म्हणजेच गौरीचा चुलत भाऊ काही अंतर ठेवून त्याच्या मागे निघाला. आतिश शहराच्या मध्यम वस्तीत आला. एका ठिकाणी थांबून त्याने मांस खरेदी केले. पुढे एका जुनाट बंगल्यासमोर त्याने गाडी थांबवली. विकास दबक्या पावलात खिडकीबाहेर उभा राहिला. आतमध्ये पिवळ्या दिव्याचा मंद प्रकाश पसरला होता. सर्व सामान पांढऱ्या कपड्याने झाकले होते, तर काही अस्ताव्यस्त पडले होते. खाली फरशीवर बराच पसारा पडला होता. चित्रविचित्र आकाराच्या बाहुल्या खुर्चीवर, टेबलवर ठेवल्या होत्या. आतिश तिथेच भिंतीकडे पाहत एकटाच बडबड करत होता. मध्येच तो जोरात हसत होता.
त्याच्यासमोर तर कोणीच नव्हते. एका हातात पिशवीतले कच्चे मांस पकडले होते. ते कच्चे मांस तो बकाबका खात होता. तो मध्येच हसायचा, डोके खाजवायचा. एका कोपऱ्यातून रडण्याचा आवाज येत होता. विकासने तिकडे पाहिले तर दोन लहान मुलांना बांधून ठेवले होते. भुकेने त्यांचे चेहरे व्याकुळ झाले होते. रडून रडून त्यांचे दोन्ही डोळे लाल झाले होते. विकास बाहेर आला. बाईक स्टार्ट करून गौरीच्या घरी आला. ती त्याचीच वाट बघत होती. अगं, फुल सायको आहे तो, एकदम विकृत. अशा मुलाला कसं पसंत केलंस तू? विकास तिला म्हणाला. त्याने तिला घडलेला प्रकार आणि ती दोन मुलं त्याच्याच जवळ असल्याचे सांगितले. हे ऐकून ती मटकन खाली बसली. तिला स्वप्नातही वाटले नव्हते की आतिश असा असेल. तिने स्वतःला सावरले. विकासला घेऊन पोलीस चौकीत आली. त्यांना आतिशबद्दल सगळे सांगितले. पोलिसांनी लगेचच एक टीम तयार केली आणि बंगल्याकडे निघाले. आतिशची गाडी बंगल्यात नव्हती. गेटलाही कुलूप होते. गेटचे आणि बंगल्याचे कुलूप तोडून पोलीस आत गेले. आतमध्ये कुबट वास पसरला होता. फरशीवर खूप पसारा होता. जागोजागी ठेवलेल्या त्या बाहुल्या खूपच भयानक दिसत होत्या. पण विकासने सांगितल्याप्रमाणे ती दोन मुलं आत नव्हती. सगळा बंगला तपासून पाहिला, पण कोणीच सापडले नाही. त्यानंतर सिनियर इन्स्पेक्टर चिडले. इथे तर कोणीच नाही. दिशाभूल केल्याबद्दल तुमच्यावर कारवाई होऊ शकते. उद्या तुम्ही चौकीत या, ते चिडून म्हणाले आणि पोलीस निघून गेले. तेवढ्यात गौरीचा फोन वाजला. तिची आई बोलत होती. खूप घाबरलेली तिने सांगितले की तिचा लहान भाऊ घरात नाहीये. दोघेही त्या बंगल्यातून बाहेर पडले. तिच्या घराबाहेर गर्दी झाली होती. आतमध्ये तिची आई आणि कोपऱ्यात बसून ती रडत होती. लोक तिला धीर देत होते. असेल इथेच कुठेतरी, सापडेल. मुलं गेलीत शोधायला. खूप शोधलं पण तो कुठेच सापडला नाही. शोधायला गेलेली एक एक मुलं परत येऊन सांगत होती, आतिश पण सापडत नाही आणि लहान भाऊ पण गायब झाला. तिने खूप वेळ विचार केल्यानंतर पोलिसात तक्रार देण्याचे ठरवले. पोलिसांनी तक्रार लिहून घेतली आणि त्यांना स्पष्ट सांगितले की आमच्या पद्धतीने आम्ही तपास करू, तुम्ही मध्ये पडायचं नाही. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेल्यावर तिला समजले की आतिश रजा घेऊन गावाला गेला आहे. पण त्याचे गाव कोणते तेही तिला माहीत नव्हते. ती त्याच्या केबिनमध्ये गेली आणि सगळी कपाटं, ड्रॉवरमध्ये काय सापडतंय का ते पाहू लागली. शेवटी तिला आतिशचा फोटो असलेले एक ओळखपत्र सापडले. त्यावर त्याच्या गावाचे नाव होते, काळविहीर.
तिने लगेच विकासला फोन लावला आणि गाडी घेऊन घरी यायला सांगितले. 2 दिवसांची रजा टाकून ती घरी आली आणि काही वेळात विकास पण त्याची चारचाकी गाडी घेऊन आला. दोघे काळविहीर गावाकडे निघाले. तिथे गेल्यावरच तिचा भाऊ सापडणार होता. दिवस मावळत चालला होता. त्याचे गाव बरेच लांब होते. 3 ते 4 तास तरी लागणार होते. तिला तिच्या भावाची आणि त्या 2 मुलांची काळजी वाटत होती. गाडीने वेग पकडला. हळूहळू दिवस मावळून गडद अंधार पसरला. कोठेही न थांबता गाडी पुढे जात होती. त्यांनी बराच प्रवास केला होता. दर 2 किलोमीटरला येणारी मानवी वस्ती मागे पडली होती. या नवीन भागात दोन्ही बाजूला दाट झाडी होती. त्यामधून जाणाऱ्या ओबडधोबड रस्त्यावरून त्यांची गाडी धावत होती. पुढे नदी आणि त्यावर बांधलेला एक पूल आला. तिथे एक बोर्ड लावला होता. त्यावर पुसट अक्षरात काळविहीर असे लिहिले होते. पूल ओलांडल्यावर डाव्या बाजूला एक चिता जळत असलेली दिसली. गावात तशी मोजकीच घरं होती. सगळे गाव शांत झोपले होते. यामध्ये आतिशचे घर कसे शोधायचे? गावात अंधार होता. तिथेच काही अंतरावर त्यांना एक छोटे मंदिर दिसले. मंदिर मारुतीचे होते. आत प्रकाश होता. मंदिरात एक साधू डोळे मिटून समाधी अवस्थेत बसला होता. त्यांच्या आवाजाने त्याने डोळे उघडले. दोघेही हात जोडून त्याच्यासमोर उभे राहिले. त्याने दोघांना खाली बसायला सांगितले. गौरीने त्याला आतिशबद्दल विचारले. त्याचे नाव ऐकताच तो संतापला. त्याच्या कपाळावरची शीर ताठ झाली. तो माणूस नाही, जनावर आहे. त्याने आणि त्याच्या आईने सगळ्या गावाचे वाटोळे केले, साधू सांगत होता. दोघांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. साधू त्यांना आता सविस्तरपणे सर्व सांगू लागला. खूप वर्षांपूर्वी या गावात एक बाई आणि तिची 2 मुले राहायला आली. ती बाई दिसायला भयंकर होती. केस नेहमी मोकळे सोडलेले असायचे. गळ्यात रंगीबेरंगी माळा घातलेल्या असायच्या. ती रस्त्यावरून चालली तरी लोक घाबरायची. तिचे कोणाशीच पटत नव्हते. रोज रात्री ती दोन्ही मुलांना घेऊन स्मशानात जायची. तिच्या लहान मुलाला बोलता येत नव्हते. मोठा मुलगा म्हणजेच आतिश जरा विचित्र होता. जरी तो सामान्य मुलासारखा वाटत असला तरी आतून तरी तो तसा नव्हता. तो नेहमी एकटाच बडबडत असायचा. त्याला लहान मुलं खूप आवडायची, पण लहान मुलं त्याला बघूनच घरात पळायची. ती त्याला घाबरायची.
अशा प्रकारे साधू त्यांना आतिशची सर्व गोष्ट सांगू लागला. पुढे काय होते हे आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत जर तुम्हाला ही कथा आवडत असेल तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कथेला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. जर कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि कथेला लाईक करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.